हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं थोडं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर तेच तेच रेसिपीचे व्हिडिओ टाकण्यापेक्षा मी म्हटलं आजपासून मी तुमच्यासोबत माझं असं डेचं किंवा संध्याकाळचं रुटीन शेअर करत जाईल. तर ही पहिली भांडी घासून घेतली मी. तर चार वाजता भांडी घासायला घेतलेली मी. तर आज संकष्टी होती, उपास पण होता. संध्याकाळी ऑलरेडी असं चहा नाही पित मी कधी, पण आज चहा चहा पिलेली. तर आज पनीरची भाजी पण बनवायची होती, मोदक पण बनवायचे होते. तर हा नारळ तर दिसायला एवढा मोठा आहे आणि त्याची वरची साल काढणं, टरपाल काढणं तर एकदमच मोठा टास्क असतो. तर मुंबईला होते तेव्हा आम्ही पूर्ण नारळ असा सोलून भेटत होता, पण इथे हे असेच अख्खेचे अख्खे नारळ असतात. सोलणं म्हणजे ते काढणं त्याची टरपाला म्हणजे मोठा टास्क असतो. आणि पहिलाच नारळ खराब निघाला म्हणून मी तो तसाच ठेवून दिला. परत एकदा श्रीला दुकानात पाठवलं आणि मग परत त्याने दुसरा नारळ घेऊन आला. तोपर्यंत मी कणिक मळून घेतली. तर आज तळणीचेच मोदक बनवलेले मी गव्हाच्या पिठाचे. तर कणिक मळून ठेवली पहिली आणि अद्रक लसूणची पेस्ट पण संपली होती. पेस्ट करून ठेवलेली ती बरी पडते, सकाळचं टिफिनला पण सकाळ सकाळ बनवायचा असतो मला, त्याच्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट मी अशी दोन चार दिवसाची करून ठेवते, जास्त दिवसाची नाही स्टोअर करत, दोन तीन दिवसा एवढी स्टोअर करून ठेवते. तर अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली. तर हा माझं पहिलं संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते, ह्याच्या अगोदर मी कधी शेअर केलं नव्हतं. आणि नंतर मग मुलांना संध्याकाळी सहा वाजता मग दूध दिलं. आज स्वयंपाक पण लवकरच बनवायला घेतलेला मी. हा श्री परत दुसरा नारळ घेऊन आला. नारळ दिसायला मोठा दिसतोय पण आतून एकदम छोटा निघतो. आणि इथे नारळ पण खूप महाग आहेत आणि नारळ काढायचा म्हटलं का एवढं मोठं सगळं घाण होऊन जातं अख्खं सगळं. आणि ते एवढा मोठा वरून दिसत होता नारळ, पण एवढा छोटा निघाला तो नारळ. आणि मग पनीरच्या भाजीची तयारी करून घेतली. तर पनीरची भाजीमध्ये मी थोडी शिमला मिरची पण टाकते, पोरांना तशी खूप आवडते. तर पहिले हे सगळे खडे मसाले असे सगळे तळून घ्यायचे, भाजून घ्यायचे आणि त्याच्यातच कांदा, टोमॅटो आणि थोडेसे काजू वगैरे घालायचे. आणि हे पूर्ण आपल्याला पूर्ण असं भाजून नाही घ्यायचं, फक्त ब्राऊन कलर येईपर्यंत चांगलं असं भाजायचं. आणि मग ते थंड करायला ठेवून दिलं आणि पनीर थोडं फ्राय करून घेतलं, एक दोन तीन मिनटं एवढं फ्राय करून घ्यायचं पनीर पण. मस्त होते भाजी अशी साधी सिंपल. आणि मग त्यातच शिमला मिरची थोडी फ्राय करून घेतली घ्यायची.
त्याच तेलामध्ये. आता तेवढ्या तेलामध्येच आपल्याला भाजी बनवायची आहे पूर्ण. आणि मग नंतर सगळे मसाले सगळे हे केले, एकत्र केले. थोडं दूध टाकायचं आणि दुधात दुधात ते सगळे मसाले आपले सगळे गरम मसाले, पनीर मसाला वगैरे सगळं टाकून घ्यायचं. आणि ही आपण जी पेस्ट केलेली मसाल्यांची ती पेस्ट टाकून घ्यायची. परत त्याच्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट टाकायची. आणि हे मसाले जे दुधात आपण मिक्स केले होते ते मसाले सगळे टाकून घ्यायचे. आणि हा मसाला ना मस्त चांगलं तेल सुटेपर्यंत चांगला भाजायचा आणि नंतरच पनीर टाकायचं. आता व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी फास्ट फास्ट केला आहे व्हिडिओ. आणि त्याच्यामध्ये मग लास्टला कसुरी मेथी टाकायची, थोडं तूप टाकायचं एक चमच्यावर. आणि मग परत एकदा पाच दहा पाच मिनटं एक असं बॉईल करायला ठेवून द्यायचं. ओव्हरकुक नाही करायचं पनीर, मग कडक होऊन जातं ते. मग इथे लगेच मी मोदकची तयारी करून घेतली. तर ॲक्च्युली मोदक मला बनवायचे होते आज एकवीस मोदक, पण नारळ एकदमच छोटा होता त्याच्यामुळे ते झाले त्याच्यात अकरा एवढेच मोदक जेमतेम बसवले मी. तर मोदकचं सारण पहिलं करून घेतलं मी. आणि ही संकष्टी केलेली खूप चांगली असते, जी आपली ह्याच्यानंतर येते ती अनंत चतुर्थीनंतर. मग नंतर परत तेवढीच भांडी पडलेली तेवढी भांडी परत घासून घेतली. प पहिली भांडी लावून घेतली, परत अजून भांडी तेवढीच पडली, परत ती भांडी घासून घेतली. भांडी खूप पडतात माझ्या, म्हणजे असं काय बनवायचं वगैरे असलं तर खूप भांडी पडतात. आणि हे बघा तेवढ्या नारळाचं एक वाटे एवढंच सारण झालं. तर मग त्याचे अकराच एवढेच मोदक बनले. तर पहिलं तेल गरम करायला ठेवलं आणि कणिक खा खूप वेळ झालं मळून ठेवली होती, त्याच्यामुळे मग परत ती एकदा परत मळून घेतली. आणि अशा बारीक छोट्या छोट्या पुऱ्या करून मोदक भरून घेतले. तर हे पण मोदक छान होतात, गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक, ते पण मस्त लागतात. तर हे मोदक सगळे तळून घेतले मग. तर अकरा बरोबर अकरा मोदक बसवले मी त्याच्यामध्ये तेवढ्या सारणामध्ये. तर मस्त होतात हे पण मोदक, कडक क्रिस्पी राहतात एकदम एकदम स्लो गॅसवर चांगले तळायचे, मस्त होतात, करून बघा एकदा. आणि मग नंतर लगेच चपात्या पण बनवून घेतल्या मी. आणि आता जरा मुलांची एक्झाम पण चालू झाली, त्याच्यामुळे असा पण स्वयंपाक लवकरच करायचा होता मला. मुलांना मग थोडं स्टडी करायला घेऊन बसायला पडतं मला तास दोन तास तरी. मग थोडा भात लावला परत. स्वयंपाक झालता माझा पूर्ण सगळा करून, मग लास्टला भात लावून घेतला. मग इथे आपली छोटीशी पूजा मांडून घेतली मी.
तर ही संकष्टी, ज्याला संकष्टी पकडायची आहे ना, तर त्यांनी ह्या संकष्टीपासून जर सुरुवात केली ना तर खूप चांगलं म्हणजे चांगलं असतं. तर गणपती बाप्पांना पहिला अभिषेक वगैरे घालून घेतला, नंतर स्थापना केली त्यांची. अशी छोटीच पूजा मांडते मी, दरवर्षीच मांडते मी अशी, पण प्रत्येक संकष्टीला नाही करत, पण ह्या संकष्टीला अगदी आवर्जून करते मी. आणि संकष्टी तर माझी खूप वर्षापासून आहे, ती मी कधी बंद केलीच नाही आहे. मग असं सगळ्यांनी मिळून पूजा करून घेतली सगळी. तर आज चंद्रोदय साडेआठला होता. तर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतला, परत फळं फळांचा पण नैवेद्य दाखवला. तर अशी छोटी पूजा मांडली. कोणी कोणी मोठी पूजा मोठी पण मांडतात, पण ती नवसाची वगैरे असते, तर आपली काय नवसाची वगैरे नाही, तर अशीच आपली मी दरवर्षी मांडते ही पूजा. तर ही अशी पूजा मांडून घेतली. तर व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी पटापट पटापट असा व्हिडिओ बनवला आहे. तर तो पाट छोटा पडत होता. नंतर मग मोदकचा नैवेद्य दाखवून घेतला गणपती बाप्पाला. असा चौक बनवून मग मोदक नैवेद्य दाखवून घेतला. आणि ज्याला संकष्टी पकडायची त्यांनी ह्या संकष्टीपासून आवर्जून पकडावी. कोणी कोणी अंगारकी चतुर्थीपासून पण पकडतं, ते पण चांगलं असतं. आणि हे इथून जर सुरुवात केली ना तर खूपच चांगलं राहतं. कोणाला नवस वगैरे करायचं असेल तर ह्या संकष्टीपासून करू शकता तुम्ही नवस. तर अशी छोटीशी पूजा मांडून घेतली मी. तर मग सगळ्यांनी नमस्कार केला,
सुख दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी कंठे माळा मुक्ताफळाची.
नंतर आरती केली सगळ्यांनी. मी ज्या सकाळच्या कपड्यात होती त्याच कपडे कपडे बदलायला मला खूप कंटाळा येतो आणि आज काय एवढा टाईमच भेटला नाही, काम पण भरपूर होतं.
देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
पार्लरचे पण कस्टमर अटेंड करायचे होते, त्याच्यामुळे व्हिडिओला पण लेट झाला आजचा व्हिडिओ.
देव जय देव.
तर इथून पुढे माझे असे डेली रुटीनचे व्हिडिओ वगैरे येत राहतील.
चंदनाची केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरी चरणी घागरिया.
गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
पीतांबर परिवर वंदना, सरळ कुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव.
लवमुक्ती विक्रांती ब्रह्मांडी माळा विषकंटका.
तर अशी सर्वांनी पूजा करून घेतली. नंतर तुळशीची पूजाही करून घेतली मी. आज चंद्र चंद्र काय दिसला नाही, कारण थोडं आभाळ आल्यासारखं वातावरण होतं. घरात पण सगळीकडे धूपबत्ती केली. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा.